हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सॉरी, शुभ सकाळ झाली, आता गुड आफ्टरनून झाली. 1 वाजायला 10 मिनिटं टाइम आहे. मस्त अशी आज केली आहे. शुभ्राचं पण आवडलंय आणि ब्लू ब्लू घातलंय आज आम्ही. निळा कलर आहे हा किंवा दुसरा ह्या पोत्याचा आहे असा. दोन कलर निळेच असतात, घालू शकतो. स्काय ब्ल्यू त्याला म्हणतात. आम्ही मॅचिंग केली आहे. सोमवारी पांढरा कलर, काल मंगळवारी लाल कलर, आज निळा कलर आणि उद्या पिवळा. माझ्या मावशीने आणलेला फ्रॉक आहे, माझ्या मावशीने आणलेला फ्रॉक आहे. तर छान अशी शुभ्रा न्यू. इथं एक बाहुली होती, इथं नाडी होती, दोन्ही काढून टाकली. शाळेत तिला सोडून आलती, शाळेत राहिली मस्तपैकी. आणि दिवा, ही दिवा विझून द्यायचा नसतो. थोडंसं तेल होती दिव्यात, म्हणजे थांबा.
पाणी पाणी.
आता जसा दिवा लावलाय ना तसा इजून दिला नाही आम्ही. आज 3 दिवस झाले. रात्री पण जाग आली की येऊन वत्यात. रात्री एकदा भरून ठेवला ना, छोटी वात करून ठेवली ना रात्रभर. पहिल्या दिवशी खायचं पानाची माळ घातली, दुसऱ्या दिवशी तरवाडाची, आज गुलाबाची, उद्या जास्वंदाच्या फुलाची घालायची. तर कोण कोण कशा कशाच्या माळा, रोज एक आली पाहिजे ना. नंतर झेंडूच्या पानांची आणि मग नंतर ना तुळशीच्या पानाची. अजून काय राहिलं राहिलं असेल तर काय सगळं ती पण चालते. ये दार उघडे. शुभ्रा, मी आणि ती, आम्ही तिघं चाललोय कुरिअरला. आपा गेलं होतं ती कुरिअर घेऊन. चला चला की.
मी आहे की घरी.
राखान.
करता गुर.
गुरांना राखान करड सोडून इकडं बांधावं लागते. तुम्हाला आता जायचं म्हणलं तिकडं.
बघू काढ.
शिर्डी, शिर्डी. पाटरू आहे तू, पाटरू.
पाटून नाही ते.
तू पाटरू या.
मी नाही पाटून.
आजीन मी शिर्डी आणि तू पाटरू या.
नाही.
तिकडं बांधली या.
शुभ्र आहे की म्हणा.
तुझं नाव काय आहे ग? आणि कसं तोंड भरावलंय? असंच न्यायची का तुला?
शापड्या.
हम्म? मी आली म्हणली शाळेत तर रडली नाही, पण आज हा, हुशार. रडली का ग तू शाळेत?
नाही.
बाईंबर खेळली का?
खेळली.
पोरं गाणी लावली होती, भात खाल्ला, गाणी लावली आणि जुकू जुकू गाडी एकामेकाच्या शर्टला धरून पोरं खेळत होती, पुरी पोरं. आ? काय काढतीय?
हे काढतो.
काय खवळ की मग का ग? हा, नाही नाही सांगितलं, खवळा सांगितलं या.
<laughs> का गाजे आ पैंजण काढते माझं. चला तर शुभ्राची सॅक पण इथं आणून ठेवली आहे.
हम्म.
डबा राहिला काढायचा, डबा काढावा लागतो. पाटी माझी, पाटी माझी, माझी पाटी का नाही ही माझ्या बारक्यापणाची पाटी. मी त्या मधी येताना आणली हो का, कुजली कशी. आणि ती शुभ्राला शुभ्राला नवीन पाटी आणायच्या ऐवजी तीच चालवली आहे. भाकर तर खाल्ली पण नाही.
बघू बघू बघू.
हाय तशी भाकर आहे आपाची दिलती ज्वारीची आणि ह्याच्या डब्यात बघ काय लापशी होती का भात होता शुभ्रा?
बघू. बघू बघू.
<laughs> तुकडं तुकडं करून दिलेलं तसंच येतं भरताच आणि त्याचं. आणि हो का ही नाडी, नाडी बांध बाळा.
फुला.
आणि बाहुली पण असेल ह्याच्यातच. हा का हिथं होती ही बाहुली. इकडे बघ शुभ्रा, हिथं होती अशी पोटावर मस्त वर. आणि ही नाडी बांधलेली होती. दोन्ही शाळेत गेल्या तोडून टाकलं, सॅकमध्ये टाकलं, झालं तर संपलं. पाटी आणि पेन्सिल कुठे या?
पेन्सिल गेली गुतून.
गुतून का गुमून? गुमून गेली का गुतून गेली?
गुतून.
गुतून नाही, गुमून.
पुढं होते का मागं?
नाडी पुढं बांधली होती तशीच आहे की बराबर. ही ही तर मागणं पुढं बांधलेली होती नाडी, मागणं पॅक होती. स्टाईल पुढं फुल बांधलेलं होतं आणि ही बाहुली होती मोहर टोपी घातलेली, कॅप घातलेली बाहुली. तास शाळेत 10 वाजता सोडून तो गाजीच्या हातात आहे. 10 वाजता शाळेत सोडून आलती मी. 10 ते 11, 11 ते 12 आणि 12 ते 12:30, फक्त 2.5 तासात पूर्ण ही केलंय फ्रॉकीचं. ही तर बाहुली तिथं गेल्या गेल्या तोडली होती बसल्या बसल्यास. मी होती तेव्हाच मी तिला सोडलं आणि म्हणलं आता आज लई दिवस झाले वांगीला मी गेलती तेव्हापासून 8 दिवस तेव्हा सुट्टी घेतली. परत ना महागारी आल्यावरती ती आजारी होती म्हणून सुट्टी घेतली होती. मग जाणंच नव्हतं झालं. मग आता आज बळच लावली, म्हणलं राहते का नाही. तिला नवीन फ्रॉक घातली, <laughs> पडतंय बी. नवीन फ्रॉक घातली आणि तिला म्हणलं चल आपण नवीन फ्रॉक दाखवू.
बांध.
फ्रॉक नाडी बांध की मोहर.
बाहुली.
बाहुली बाहुली चिटकवायला फिकी का आणायचंय हो. तिच्या शूजचं ती तर फुल पण पडलंय, ती पण चिटकवायचं आणि बाहुली पण चिटकवायची अशी फ्रॉकला. अशी बघ किती छान दिसती. या बाहुलीने सगळा शो होता आणि सगळा तिने शोध घालून टाकला.
नाड्या बांध.
हात धू, हात धू कसा भरावलाय
हा, धर.
तो फिकी का आणलं बघ. खराब झालंय ते, आळलंय त्यात नाही काय. तर असू द्या, येतो आम्ही जाऊन. किती वाजले ते? 1 वाजली.
मग काय?
2-3 वाजते आणि माघारी आहे. तास दीड तास. कुठं आहे देवी?
नळापाशी. त्याला आहे का माहिती?
माळावली देवी ना.
गेलता का तू गाव?
आम्ही तिथं करमाळ्याला, म्हणजे आमच्या तिथं करमाळ्या आहे आणि करमाळ्यात कुठली देव आहे माहिती देवी?
रेणुका असं.
देवीचं नाव नाही माहिती, पण आम्ही सगळी म्हणायचो की देवीच्या माळावर जायचे, देवीच्या माळावर जायचे. मग तिथं पण मी असंच म्हणलं, बाई म्हणलं देवीच्या माळावर जायचे का माळावल्या देवीला जायचे?
कुठे या? जायचंय आपल्याला आता. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. येतो आम्ही जाऊन मस्तपैकी.